मोदकांचा प्रसाद केला, लाल फुलांचा हार सजविला. मोदकांचा प्रसाद केला, लाल फुलांचा हार सजविला. मखर नटुनी तयार झाले, वाजत गाजत बाप्पा आले. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येणाऱ्या सत्तावीस तारखेपासून गणपती बाप्पाचं आगमन प्रत्येक घराघरामध्ये होणार आहे आणि गणपती बाप्पा जेव्हा येतात तेव्हा आनंद, सुख, शांती, वैभव, बुद्धिसिद्धीचे देवता असल्यामुळे सर्व काही संपन्नता आपल्या घरामध्ये येत असते आणि गणपती बाप्पा खूप काही आनंद देऊन आपल्याला जातात. तर गणपती बाप्पाचे आगमन थोड्याच दिवसावर आलेले आहे. तर गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये कशा पद्धतीने त्यांची स्थापना करावी, तसेच घरी आणण्याचे नियम कोणते आहेत आणि दहा दिवस आपण कशा प्रकारे आपलं वर्तन केलं पाहिजे, कोणत्या कोणत्या सेवा केल्या पाहिजे ते मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सत्तावीस तारखेला गणेश चतुर्थी आहे आणि या दिवशी गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरी होणार आहे. तर सर्वात प्रथम अगोदर काय करतो आपण, गणपती बाप्पा आणताना कोणते नियम आपण पाळायला पाहिजे, बाप्पाला आपल्या घरी आणताना आपल्याला कोणकोणते नियम पाळावायचे आहेत आणि त्यांचे आगमन आपल्या घरी कशा पद्धतीने झाले पाहिजे, तर मी आपल्याला ते थोडक्यात सांगते. पहिल्यांदा आपण गणपतीची जी मूर्ती आहे ती अगोदर बुक करत असतो आणि जेव्हा ज्या दिवशी आपण गणपती घरी आणणार आहोत त्या दिवशी काही नियम आपल्याला पाळावायचे असतात. तर संपूर्ण अगोदर घर स्वच्छ आपण तर केलेलंच असतं आणि गणपती बाप्पाला जिथे आपण त्यांची स्थापना करणार आहोत त्या जागी सुद्धा आपण मखर वगैरे सजवत असतो. अत्यंत उल्हासाचं, आनंदाचं वातावरण आपल्या घरामध्ये येत असतं आणि आपलं मन सुद्धा ते अतिशय अगदी प्रसन्न यावेळी असतं. तर गणपती बाप्पाला आणायला जाताना अगोदर जर तुम्ही बुक केलेले असतील तर तेही आपल्याला या गणपती ज्या दिवशी बसतात त्याच दिवशी आणायचे असतात किंवा ज्यांनी नसेल बुक केलेले तरी सुद्धा आपण या दिवशीच गणपती घेण्यासाठी जात असतो. तर जेव्हा तुम्ही बाजारामध्ये गेल्यानंतर एखाद्या दुकानदाराकडून गणपती विकत घेता त्यानंतर काय करायचं आहे, तिथेच लाल वस्त्र आपल्याला गणपती बाप्पाला नवीन कोरं वस्त्र विकत घ्यायचं आहे आणि तिथेच गणपती बाप्पाच्या अंगावरती ते टाकायचं आहे. आणि अंगावरती वस्त्र टाकल्यानंतर ज्या ठिकाणावरून ती गणपतीची मूर्ती आपण उचलत असतो त्या ठिकाणी कमीत कमी एक रुपयाचं नाणं तरी त्या जागेवरती आपल्याला ठेवून यायचं आहे, असा नियम असतो. किंवा शक्य जर असेल तर तुम्ही घरूनच नारळ घेऊन जा आणि ज्या ठिकाणावरून गणपती बाप्पाची मूर्ती आपण घेतलेली आहे त्या ठिकाणी नारळ ठेवून येण्याची प्रथा आहे. पण ही प्रथा काहींच्या घरी पूर्वापार चालत आलेली आहे, त्यांना माहीत आहे आणि काही जण फक्त गणपती बाप्पा घेऊन येतात, पण असं करू नका. तर एक रुपयाचं नाणं का होईना त्या जागेवरती आपल्याला ठेवायचं आहे. आणि गणपतीच्या मूर्तीचे जे काही पैसे होतील ते तर आपण देतच असतो. आता गणपती बाप्पा पूर्णपणे आपल्याला झाकूनच घरापर्यंत आणावायचे आहेत आणि घरात येण्याच्या अगोदर दारामध्येच ज्यांनी गणपती आणलेला आहे, घरातला जो करता व्यक्ती आहे त्याच्याच हाताने आपण गणपती घरामध्ये आणत असतो, तर त्यांना दारात थांबवायला लावायचं आहे आणि त्यांच्याही पायावरती पाणी टाकून त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाच्या पायाला पाणी लावायचं आहे, डोळ्याला पाणी लावायचं आहे, दरवाजामध्येच आपल्याला ही पूजा करावायची असते. तर दोघांनाही म्हणजे दोघांचंही पूजन आपण गंध अक्षदाने करायचं आहे. कुणाकुणाचं, गणपती बाप्पाचंही आणि ज्यांनी आणलाय गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये त्यांचं सुद्धा पूजन करायचं. आणि त्यानंतर गणपती बाप्पा मोरया अशा आवाजामध्ये गणपती बाप्पाला आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आणि आता जोपर्यंत मंत्रोपचारे पूजन होत नाही तोपर्यंत प्राण प्रतिष्ठा आपण करत नसतो. मग त्यावेळी गणपती बाप्पा आपण कुठे ठेवतो, तर आपण कुठेही ठेवतो. तर तसं करायचं नाही. अगोदर एका पाटावरती गणपती बाप्पाला बसवायचं आहे आणि त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर आपली सगळी काही पूजा वगैरे आटपल्यानंतर, पूजेचं सामान वगैरे सगळं काही आपण सिद्ध केल्यानंतर आता गणपती बाप्पाला आपल्या घरामध्ये नाही का त्यांचं आगमन झालेलं आहे आणि आता आपण डायरेक्टच काय करतो तर पूजेला सुरुवात करतो. पण असं न करता एक गोष्ट आपल्याला यावेळी करायची आहे, ती म्हणजे काय, तर गणपती बाप्पाला आपलं जे सर्व घर आहे ते आपल्याला दाखवायचं आहे नाही का. आपण गणपती बाप्पा आणतो आणि जिथे मखर आहे तिथे बसवतो आणि लगेच त्यांची प्रतिस्थापना करतो. तर असं न करता ते गणपती बाप्पा दहा दिवस आपल्या घराचा एक भाग असतात आणि नवीन आलेले पाहुणे जे आहेत ते आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपण काय करतो तर त्यांना आपलं संपूर्ण घर दाखवत असतो. त्याच पद्धतीने गणपती बाप्पाला सुद्धा आपल्या सर्व घरामध्ये सर्व रूम मध्ये आपल्याला फिरवायचं आहे, म्हणजेच त्यांना घेऊन आपल्याला फिरायचं आहे. त्यानंतर काय करायचंय तर गणपती बाप्पाची प्रतिस्थापना करावायची आहे. आता गणपती बाप्पाची प्रतिस्थापना कुणीही केली तरी सुद्धा चालते. घरातील जी स्त्री आहे त्यांनी सुद्धा गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली तरी सुद्धा चालते, मुलांच्या हातून केली तरी सुद्धा चालते आणि घरातील जो कर्ता पुरुष आहे त्यांच्या हाताने केली ही सेवा तरी सुद्धा चालते, काही हरकत नाही. पण महिलांच्या बाबतीत थोडासा एक नियम आहे, ज्या महिलांना मासिक धर्म आलेला असेल त्यावेळी त्यांनी गणपती बाप्पाची चार दिवस पूजा करणं टाळावं. गणपती बाप्पाची सेवा आराधना करताना असा कोणताही नियम नाही, सर्वच जण गणपती बाप्पा हे बुद्धीचे दायक आहेत नाही का, सिद्धी बुद्धी नाही का, सिद्धी बुद्धीचे दाता असल्यामुळे ते सर्वांनाच हवे हवेसे वाटतात, म्हणून सर्वांनीच त्यांची सेवा करायला काही हरकत नाही. फक्त जे थोडेसे नियम आहेत सुतकाच्या काळामध्ये सुद्धा आपण गणपती बाप्पाची सेवा करू शकता, पण ती सुतकामध्ये आपण दुसऱ्याकडून केलेली असावी. म्हणजेच काय, दुसऱ्याकडून आपण सेवा करून घेऊ शकतो. आता काही घरामध्ये असं होतं, गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरी झाल्यानंतर, गणपती बसवल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एखादा आपल्याला सुतक येतं, आपल्या भावकीमध्ये कुणाचा तरी मृत्यू वगैरे होतो. मग आता गणपती बाप्पाची सेवा आपण कशी करणार? पण त्यावेळी सुद्धा गणपती बाप्पाची सेवा आपण दुसऱ्याकडून करून घेऊ शकतो. म्हणजेच आपले जे शेजारी वगैरे असतात किंवा पाहुणे जर तुमच्या जवळ कुणी राहत असतील तर त्यांच्याकडून दोन वेळेस आरती आणि प्रसाद वगैरे गणपती बाप्पाची आपण सगळी काही जी सेवा असते ती करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने ही गणपती बाप्पाची सेवा आपल्याला करावयाची आहे. आणि त्याचबरोबर आता कोणत्या प्रकाराने गणपती बाप्पाला आपल्याला आळवायचं आहे, तर गणपती बाप्पाचे अनेक मंत्र आहेत, अनेक स्तोत्र आहेत नाही का. तुम्हाला जे आवडतं त्या मंत्राने गणपती बाप्पाला आपल्याला काय करायचं आहे तर आनंदित करायचं आहे. म्हणजेच काय, तुम्हाला काहींच्या जीवनामध्ये एखादी गोष्ट हवी असेल, तुम्हाला जर तुमचा इच्छित संकल्प सिद्धीस जाण्यासाठी गणपती बाप्पाची एखादी सेवा साधना या दिवसामध्ये या काळामध्ये जर करायची असेल तर पहिल्या दिवशी संकल्प करावायचा आहे. काही जण गणेश पुराणाचा जो ग्रंथ आहे नाही का त्याचं सुद्धा वाचन या वेळेमध्ये म्हणजे या दहा दिवसात करत असतात. काही जण गणपती मंत्राचा नाही का गणपती मंत्राचा जो जप आहे तो सुद्धा या दिवसामध्ये करत असतात. काही जण गणपती अथर्व शीर्षाचं जे आवर्तन आहेत नाही का एक्केचाळीस वेळा एकवीस वेळा गणपती अथर्व शीर्षाचं हे जे वाचन आहे ते सुद्धा करत असतात, त्याचाही पाठ करत असतात. तर कोणत्या ना कोणत्या प्रकाराने गणपती बाप्पाची आपल्यावरती कृपा व्हावी नाही का, त्यांनी आपल्याला बुद्धी द्यावी, सद्बुद्धी द्यावी, यासाठी प्रत्येक जण या दहा दिवसामध्ये सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता गणपती आणताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे ती थोडक्यात आपण पाहूया. गणपती बाप्पा घरी आणताना तुम्हाला पायामध्ये चप्पल घालावायची नाही. गणपती घरी आणताना जवळ जर तुमचं दुकान वगैरे असेल तिथून जर तुम्ही गणपती विकत आणत असाल तर पायीच तुम्हाला चालत जायचं आहे. त्यानंतर घरूनच घेऊन जाताना नवीन जे वस्त्र आहे गणपती बाप्पाच्या अंगावरती घालण्यासाठी ते आपण घरून घेऊन जाऊ शकता, किंवा तुमच्याकडे जर नसेल तर गणपती बाप्पाच्या अगोदर नवीन लाल वस्त्र आपण विकत घ्यावायचं आहे. ज्यावेळी गणपती बाप्पाला आणण्यासाठी आपण जातो त्यावेळी त्या व्यक्तीने कुठल्याही प्रकारचं व्यसन केलेलं नसावं, किंवा काही जण असेही असतात तंबाखू खाऊन गणपती बाप्पाला घ्यायला जातात, काही जण गुटखा तोंडात असतो आणि गणपती बाप्पाला आपल्या घरी घेऊन येत असतात, तर हे गणपती बाप्पाला मुळीच आवडणार नाही. तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं व्यसन या दिवशी करायचं नाही. म्हणजेच दहा दिवस गणपती बाप्पा आपल्या घरी राहणार आहेत, या हिशोबाने काय करायचं आहे तर अगदी स्वच्छपणे, पवित्रपणे, नाही का, शरीर पवित्र, मन पवित्र, अंतःकरण पवित्र असल्यानंतर जी सेवा आपण करू ती भगवंतापर्यंत पोहोचत असते. म्हणून या दहा दिवसामध्ये नाही का अत्यंत सुखासमाधानाने, आनंदाने गणपती बाप्पाची सेवा आपल्याला करावायची आहे. तुम्ही जी सेवा कराल ती गणपती बाप्पापर्यंत जाऊन पोहोचेल. फक्त तुमचं अंतःकरण शुद्धी, मन शुद्धी, नाही का, शरीर शुद्धी याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. अशा पद्धतीने या वर्षी गणपती बाप्पाची सेवा करा आणि त्यांची कृपा प्राप्त करून घ्या. रामकृष्ण हरी.